बंदी असलेल्या जीवघेण्या नायलॉन मांजामुळे गेल्या महिन्याभरात 4 जण जखमी. जिल्ह्यातच नव्हे तर राज्यात प्रतिबंधित असलेल्या नायलॉन मांजाची सर्रासपणे विक्री सुरू आहे. गेल्या महिन्याभरात या मांजामुळे 4 जण गंभीर जखमी झाल्याच्या घटना घडल्या आहेत. आज मनोज जयस्वाल आणि त्यांचा मुलगा नमन जयस्वाल हे पिता-पुत्र या प्रतिबंधित मांजामुळे जखमी झाले आहेत. मनोज जयस्वाल हे आपल्या मुलाला शाळेत सोडण्यासाठी दुचाकीवरून जात असताना कटलेला पतंगाचा मांजा गळ्यामध्ये अडकला. त्यानंतर ते वाचवण्याच्या प्रयत्नात असताना वाहनावरील नियंत्रण सुटल्याने त्यांची गाडी खाली कोसळली. त्यामध्ये पिता-पुत्र दोघेही जखमी झाले आहेत. पोलिसांनी 15 दिवसांपूर्वी एक कारवाई केली होती, तरीही यवतमाळ शहरासह जिल्ह्यात त्याची सर्रास विक्री सुरू आहे. तरी पोलिसांनी याकडे लक्ष द्यावे व कारवाई करावी अशी मागणी नागरिकांकडून होत आहे.
मी आज सकाळी मुलाला शाळेत सोडायला जात असताना अचानक वाघापूर नाक्याजवळ मांजा येऊन गळ्याला लागला. त्याच्यामुळं माझं लक्ष मांजाकडे गेलं आणि मी वाचण्याच्या प्रयत्नात गाडीवरून तोल सुटला आणि आम्ही दोघे पडलो. त्यात दोघेही जखमी झालो. मुलाला पण मार लागला आहे. हा मांजा फार घातक आहे. त्याच्यामुळे अनेकांचे बळी गेले आहे. शासनाने याच्यावर बंदी टाकलेली असली तरी मोठ्या प्रमाणात शहरात मांजाचा वापर होत आहे. त्याने पतंग उडवल्या जात आहे. असे पतंग नायलॉन मांजाने पतंग उडवणाऱ्यांवर कठोर कारवाई करण्यात यावी आणि लोकांनी पण मांजापासून सावध राहावं.
Bureau report, Maharashtra crime spot news, Yavatmal.